मित्रांनो, आज रात्री जर तुम्ही ही कथा ऐकत आहात तर तुमची गरिबी, तुमचे कर्ज दूर होणार आहे आणि शंभर टक्के आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, प्राचीन काळात काशी नगरीत सुदामा नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत भक्तिमान होता आणि महादेवाची रोज निस्वार्थ भावाने पूजा करायचा. पण त्याचे जीवन अत्यंत कठीण होतं. कर्जामुळे त्याचा संसार अडचणीत आला होता. तरीही तो महादेवावर अविचल श्रद्धा ठेवून होता. एका रात्री त्याच्या स्वप्नात महादेव प्रकट झाले आणि म्हणाले, सुदामा, तू माझा प्रिय भक्त आहेस, पण भक्तीसोबत पुरुषार्थही महत्वाचा असतो. उद्या पहाटे तू काशीच्या मुख्य बाजारात जा, तिथे तुला एक अनोखा संधी मिळेल. सुदामाने महादेवाच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि दुसऱ्या दिवशी तो काशीच्या बाजारात गेला. तिथे त्याला एक व्यापारी सोने चांदी खरेदी करताना दिसला. सुदामाने त्याला विचारलं, हे महाराज, तुम्ही इतकं सोनं चांदी कशासाठी घेत आहात? व्यापारी म्हणाला, मी महादेवाचा परम भक्त आहे. मला नुकतीच स्वप्नात त्यांची आज्ञा झाली की एक गरीब ब्राह्मण भेटेल, त्याला मदत कर, म्हणून मी तुला शोधत होतो. हे ऐकून सुदामा आश्चर्यचकित झाला. व्यापाराने त्याला एक सुवर्ण मुद्रांनी भरलेली पेटी दिली आणि म्हणाला, ही श्रीमंती तुझ्या नशिबी लिहिलेली होती. महादेवाच्या कृपेने ती आज तुला मिळत आहे. सुदामाने त्या संपत्तीचा वापर योग्य मार्गाने केला. त्याने आपलं कर्ज फेडलं, समाज सेवा केली आणि दररोज महादेवाची पूजा सुरूच ठेवली. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि पुरुषार्थाचा संगम झाला की महादेव आपल्याला नक्कीच कर्जमुक्त करतात आणि समृद्धी देतात. जेव्हा आपण मनपूर्वक ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करतो आणि कष्ट मेहनत करत राहतो, तेव्हा महादेव आपल्या अडचणी दूर करून आपल्याला योग्य संधी देतात. महादेवाच्या कृपेने अशक्य काहीच नाही. हर हर महादेव.